पोपट अडांगळेजी, लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही या कुणबी मोर्चामध्ये सहभागी झालेले आहात.
बरोबर आहे.
काय तुमच्या भावना होत्या?
आमच्या भावना होत्या, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. कुणबी समाज भारताचा मूळ निवासी आहे आणि त्यांना भागीदारी मिळणं गरजेची आहे. आणि कुणबी समाज म्हणतो आहे, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा. जो कुणबी की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि कुणब्यांना त्यांची भागीदारी मिळणे हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि तो मिळाल्याशिवाय कुणबी समाज या सरकारला गादीवर बसू देणार नाही, खुर्चीवर बसू देणार नाही. मंडल आयोग लागू करो वरना खुर्ची खाली करो. मंडल आयोग लागू करो वरना खुर्ची खाली करो. जो ओबीसी की बात करेगा वो देश पे राज करेगा. ओबीसी का नारा है, भारत देश हमारा है.
वा, तुम्ही कोणत्या समाजाचे आहात?
मी मातंग समाजाचा आहे.
अरे वा, खरंच खरंच आजच्या ह्या आंदोलनामध्ये विविध जाती धर्माचे लोक सहभागी झालेले आहेत. आपल्या कुणबी बांधवांना त्यांनी एक पाठबळ दिलेलं आहे. आंदोलनं ही अशीच झाली पाहिजे, जेणेकरून आरक्षण वाचलं पाहिजे तळागाळातील लोकांचं किंवा संविधानासाठी. अशा पद्धतीने सर्व जाती समाजाचे लोक एकत्र येऊन ही आंदोलनं केली पाहिजेत. खरोखर तुमचं आता वय किती आहे?
माझं 70 क्रॉस केलेलं आहे.
सकाळपासून येऊन बसलाय तुम्ही?
होयच, आणि आमच्या अनेक सैनिक आलेले आहेत. आणि यामध्ये भाग घेतलेला आहे.
वा, खरोखर तुम्हाला भेटून फार आनंद झाला आणि तुम्ही तुमच्या भावना ज्या व्यक्त केल्या त्याबद्दल लोकनेता यूट्यूब चॅनलतर्फे तुमचे फार फार आभार. धन्यवाद.